नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही नोट्समध्ये मराठी अध्यापनशास्त्रावर आधारित ज्या काही नोट्स आपण सुरू केलेल्या आहे तर त्याचा दुसरा घटक या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. म्हणजे म्हणजेच टॉपिक दुसरा बघणार आहोत. तर दुसरा टॉपिक आहे आपला अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित असलेल्या समस्या. मग अध्ययन म्हणजे काय आणि अध्यापन म्हणजे काय हे मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं. तर आज याच प्रक्रियेच्या संबंधित ज्या काही समस्या उद्भवतात किंवा समस्या असतात त्या समस्याच्या रिलेटेड, त्या समस्याच्या संदर्भात आपल्याला काही प्रश्न विचारलेले असतात. मग त्या त्या प्रश्नाचं उत्तर देताना नेमक्या त्या समस्या निर्माण होण्याचं का निर्माण होण्याचं कारण काय आहे हे आपण जाणून घेणे गरजेचे आहे. त्यानुसार त्या समस्येवर उपाय देखील आपल्याला सुचवावे लागतात. तर अशा पद्धतीचे दोन प्रकारचे प्रश्न प्रश्न आपल्याला येऊ शकतात. एक तर समस्या ओळखा आणि दुसरं असते की त्या समस्येवर उपाय शोधा. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रकारे व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतर मुलांना देखील याचा उपयोग होईल. चला तर आजच्या जो काही टॉपिक आहे त्यावर त्याला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आहे कोणती समस्या आहे तर सगळ्यात पहिले आहे बालकाचे शारीरिक स्वास्थ्य. मग आता ही समस्या कशी आहे तर जर तेच स्वास्थ्य त्या ठिकाणी चांगले नसेल किंवा आरोग्य व्यवस्थित नसेल तर त्याचा परिणाम त्याच्या भाषा विकासावर होत असतो. मग कोणता आहे तर नियमानुसार विकास नसल्यास अध्ययन नियमानुसार विकास नसल्यास अध्ययन क्रियेत त्या ठिकाणी अडचणी येत असतात. जी काही अध्ययन करण्याची जी काही कृती आहे यामध्ये नियमानुसार म्हणजेच काय तर वयानुसार त्याचे जे काही वय आहे त्यानुसार जर त्याचं शारीरिक स्वास्थ्य नसेल तर त्याला अध्ययन प्रक्रियेमध्ये अडचणी येऊ शकतात. मग उदाहरणं कोणकोणते तर उदाहरणार्थ आहे श्रवण. उदाहरणार्थ त्याला जर ऐकण्याची क्षमता, त्याचे शारीरिक स्वास्थ्य म्हटलेले तर ऐकण्याची क्षमता जर कमी असेल तर जे काही भाषा कौशल्य आहे श्रवण, लेखन आणि भाषण किंवा वाचन आपण म्हणतो, तर मग श्रवण जे आहे तर ते करण्यास तो त्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने श्रवण करू शकणार नाही. त्याचप्रमाणे लिखाणामध्ये जर त्याच्या शारीरिक जी काही हालचाल आहे किंवा लिहिण्यासाठी तर जर तो सक्षम नसेल तर लेखनमध्ये देखील त्याचा त्या ठिकाणी एक समस्या निर्माण होऊ शकते. आणि भाषा भाषणमध्ये तो जर बोल बोलताना जर अडखळत असेल तर ते देखील एक समस्या आपल्यासमोर येत असते. कारण आपण जे आहे तर अध्यापन आणि अध्ययन प्रक्रियेशी संबंधित जे काही समस्या आहेत त्या बघत आहोत. त्यामध्ये पहिली आहे बालकाचे शारीरिक स्वास्थ्य. ते या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. तसेच यामध्ये श-, समस्याच्या रिलेटेड कोणते प्रश्न आपल्याला येऊ शकतात. तर एखादा, अ, विशेष, अ, एखादा विद्यार्थी असेल आणि त्याला श्रवण किंवा, अ, श्रवणशक्ती जी असते ती जर तो त्यामध्ये तो जर सक्षम नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय कराल, अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतात. मग अशा वेळेस आपण उपयोजनात्मक प्रश्नाला योग्य ते योग्य तो पर्याय निवडायचा असतो. पुढचा आहे बुद्धिमत्ता. आता आपल्याला माहिती आहे की सगळ्यांची बुद्धिमत्ता जी असते तर ती एक नसते किंवा एकसारखी नसते. त्यामध्ये कुणाची बुद्धिमत्ता चांगली तर कुणाची अतिउत्कृष्ट तर कुणाची बुद्धिमत्ता त्या ठिकाणी काही प्रमाणात त्या ठिकाणी कमी असू शकते. मग हा घटक या ठिकाणी भाषा विकासात खूप महत्त्वपूर्ण आहे. कशा प्रकारे आहे किंवा भा बुद्धिमत्तेचा आणि भाषेचा काय संबंध असू शकतो, तर शब्दसंपत्तीचा अभाव. भाषा ही शब्दसंपत्तीवर डिपेंड आहे, अवलंबून आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या घटकावर, एखाद्या गोष्टीवर आपण विचार करतो किंवा समोरच्या व्यक्तीला आपण ते विचार सांगत असतो, तर यावेळेस योग्य शब्द आपल्याला जर आठवले तरच आपण ते त्या ठिकाणी बोलू शकतो. उदाहरणार्थ पाच मिनिटाचं जर भाषण असेल तर आपण ते पाठ जरी केलं तरी काही कारणास्तव आपण ते विसरतो आणि एका मिनिटामध्येच आपण आपलं भाषण संपवून पुढला एकही घटक आपल्याला आठवत नाही. किंवा दुसरं कारण आहे की विसरणे. सगळ्यांची बुद्धिमत्ता मी अगोदरच सांगितले की समान नसते, तर या ठिकाणी विसरण्याचे जे काही परिणाम आहे किंवा विसरण्याची जी काही सवय आहे यामुळे देखील आपल्या भाषा अध्ययनावर किंवा, अ, भाषा जे काही भाषा अध्ययनावर याचा परिणाम होऊ शकतो, भाषा विकासावर याचा परिणाम होऊ शकतो. पुढचा आहे सहजपणे बोलणे आणि भाषण करणे. मग बुद्धिमत्तेनुसार जर तो जर ते मूल सहजपणे बोलू शकत नसेल, अडखळत असेल किंवा काही जे काही, अ, बोलण्याची जी काही त्याच्यामध्ये क्षमता नसेल किंवा भाषण करण्याची जर ती क्षमता नसेल, विविध उपाय करणे. तर भाषण करण्याची क्षमता नसणे म्हणजे यामध्ये आपण सुरुवातीलाच डायरेक्ट म्हणू शकणार नाही की हा विद्यार्थी बोलू शकत नाही. त्याला विविध संधी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देऊ शकतो आणि त्या संधीनुसार देखील किंवा त्या संधीचा उपयोग करून देखील जर तो बोलत नसेल तर त्यावेळेस आपण म्हणू शकतो की त्या तो जो विद्यार्थी आहे किंवा ते जे मूल आहे तर ते बुद्धिमत्तेनुसार त्याची क्षमता तशी नाही. सुरुवातीलाच आपण भाषण करणे म्हणजे सगळ्यांनाच त्या ठिकाणी अवघड असते, परंतु प्रॅक्टिसनुसार सरावाने ते आपण त्यामध्ये चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतो. मग शिक्षकांसाठी प्रश्न येऊ शकतो की तुम्ही काय कराल विद्यार्थ्याला भाषण करण्यासाठी तुम्ही किंवा भाषण करण्याची जी काही आपण स्टेज डेअरिंग म्हणतो, वक्तृत्व म्हणतो, तर त्यासाठी तुम्ही काय कराल, तर त्यासाठी विविध संधी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. विद्यार्थ्यांमध्ये संवाद साधू शकतो, एखादा विषय देऊन त्यावर संवाद विद्यार्थी करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न येतात.
पुढचा टॉ पुढचा मुद्दा आहे यामध्ये बुद्धिमत्तेमध्येच की वयानुसार बौद्धिक विकास नसल्यास भाषा विकासात अडथळा निर्माण होतो. आणि वयानुसार जर बौद्धिक विकास विद्यार्थ्याचा नसेल, वयानुसार म्हणजे जसं वय बदलतं तर तसं बौद्धिक विकासाची पातळी देखील बदलत चालत असते. परंतु सगळ्याच विद्यार्थ्यांना असं शक्य होत नाही. काही विद्यार्थी, खूप कमी असे विद्यार्थी असतात ज्यांचा बौद्धिक विकास होत नाही. त्यासाठी देखील विशेष वर्ग असेल किंवा विशेष शाळा असेल त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी फक्त विचार करायचा आहे की अशा विद्यार्थ्यांचं जर तर ही एक समस्या बुद्धिमत्ता देखील याप्रमाणे जर त्याची कमतरता असेल तर ती देखील एक भाषा अध्ययनासाठी आपल्याला समस्या निर्माण होऊ शकते. तो देखील भाषा विकासामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. मग अशा विद्यार्थ्यांना भाषा शिकण्यासाठी आपल्याला वेगवेगळे कौशल्य, वेगवेगळे उदाहरणे, त्याचप्रकारे वेगवेगळ्या तंत्राचा वापर करायचा आहे. यापुढील जो व्हिडिओ येईल तर त्यामध्ये तुम्हाला आपले जे काही मराठी भाषेचे जे काही कौशल्य आहे, लेखन, वाचन, श्रवण या प्रकारे तुम्हाला त्यावर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. तर ते कशा प्रकारे कोणत्या विद्यार्थ्याला श्रवण कशा पद्ध पद्धतीने त्या ठिकाणी शिकवायचे हे आपण ते व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तरी सध्या आपण या समस्या जाणून घेत आहोत. पुढचं आहे कुटुंबाची शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा परिणाम. जर ही एक महत्त्वपूर्ण समस्या आहे, कारण जर कुटुंबामध्ये, यामध्ये पहिला पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल, कालच्या व्हिडिओमध्ये देखील हा पॉईंट आपण घेतला होता. कुटुंबातील सदस्य जर निरक्षर असेल तर भाषा संवाद यात अडथळा येतो आणि आपल्याला उत्कृष्ट भाषा बोलण्यासाठी किंवा मराठी भाषेचा विकास त्या ठिकाणी आपण म्हणतो तर भाषेचा विकास करण्यासाठी घरामधील देखील सदस्य किंवा वातावरण तसं असलं पाहिजे. परंतु मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की सर्वजण साक्षर असेल असं नाही, त्यामध्ये जर एखादा परिवार काही परिस्थितीनुसार जर निरक्षर असेल तर त्यासाठी आपण कोणते उपाय कराल असं अशा प्रकारचे देखील प्रश्न आपल्याला येऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही पॉईंट तुमचे क्लिअर होत आहे, जेणेकरून या दोन पॉईंटवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात, सकारात्मक आणि नकारात्मक. मग या एकाच पॉईंटमुळे तुम्ही दोन्ही समस्या आणि उपाय असे दोन घटक एकाच टॉपिकमध्ये आपण शिकत आहोत. आपण जरी थोडा कंटेंट या ठिकाणी घेतला असेल किंवा छोटा कंटेंट जरी घेतला असेल, पण यामधून सकारात्मक आणि नकारात्मक नकारात्मक या दोन्ही भूमिका, त्याचप्रकारे शिक्षकांनी काय करावे अशा पद्धतीने देखील आपण प्रत्येक उदाहरणं, प्रत्येक घटक या ठिकाणी समजून घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक मुद्दा तुमचा परफेक्ट होईल आणि पेपरमध्ये यावर आधारित जर प्रश्न आले तर तुम्ही निश्चितच पैकीचे पैकी मार्क त्या ठिकाणी घ्याल. पुढचा मुद्दा आहे व्यवसाय व घरातील व्यक्ती वर्तनामुळे होणारा परिणाम. आता यामध्ये सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा परिणाम होत असतो. घरातील एखाद्या व्यवसायाच्या निमित्ताने वेगळी भाषा त्या ठिकाणी घरात बोलली जात असेल किंवा व्यवसायाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांकडे मुलांकडे लक्ष दिलं जात नाही, मग अशा विद्यार्थ्यांचं किंवा विद्यार्थ्याचं जे जी काही घरातील व्यक्ती असेल ते जर की काही व्यवसायानिमित्त दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या भाषेच्या क्षेत्रामध्ये ते जर राहत असेल आणि तेथील काही शब्द जर घरामध्ये येत असेल तर त्या शब्दांचा उच्चार तो विद्यार्थी करत असतो. मग ते त्या प्रकारे त्याची भाषा त्या ठिकाणी शिकवण्यासाठी किंवा ती भाषा भाषेमध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. दुसरा आहे वर्तनामुळे होणारा परिणाम. घरामध्ये एखादा व्यक्ती एखादी वेगळी भाषा असेल किंवा नेहमी अशुद्ध त्या ठिकाणी जर बोलत असेल तर त्याचा देखील परिणाम, ती देखील एक समस्या या ठिकाणी मानली जाते. पुढचा मुद्दा आहे कौटुंबिक संबंध. मूल हे लहानपणी घरात वावरत असताना आईसोबत अधिक काळ सानिध्यात राहत असते. तर मूल बघा, आपण जास्तीत जास्त ज्यावेळेस भाषा बोलायला शिकते तर त्यावेळेस सगळ्यात जवळचं त्याचं असतं तर ते म्हणजे आई. मग आई त्याच ठिकाणी त्याला चांगले संवाद किंवा चांगले शब्द त्याला जर सवय लावली तर पुढे देखील त्या विद्या त्या मुलाला त्याचा फायदा होत असतो. मग असं होत असताना त्याला घरातच जर अशा प्रकारे वा वातावरण भेटलं, कौटुंबिक संबंध जे काही आहे, जे काही आपले नातेवाईक आहे ते जर आपल्यासोबत जर शुद्ध मराठीचा वापर त्यांनी केला तर अधिक सुंदरपणे तो विद्यार्थी बोलू शकतो. परंतु आपण घरामध्ये शक्यतो औपचारिक भाषेचा वापर करत नाही, अनौपचारिक शब्द त्या मुलांच्या कानावर त्या ठिकाणी जात असतात आणि त्यामुळे त्यामुळे मुले देखील त्याचा वापर करतात. आणि मग शाळेमधून आपल्याला अपेक्षा असते की त्यांनी अतिशय शुद्ध बोलावे, परंतु शाळेत जेवढा वेळ असतो त्यापेक्षा जास्त वेळ हा तो विद्यार्थी घरी असतो. म्हणजेच घरी जे आहे त्याला चांगली भाषा किंवा शुद्ध भाषा आपण शिकवू शकतो. नेहमी शुद्ध भाषेत संपर्क ठेवणे आणि लहानपणी लहानपणी मुलं हे खूप जिज्ञासू असतात, वेगवेगळे प्रश्न विचारतात. त्या प्रश्नाचं उत्तर देताना आपण भाषेवर नक्कीच त्या ठिकाणी नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्याचप्रकारे एक शुद्ध भाषे भाषेमध्ये त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. म्हणजे छोटे लहान लहान वाक्य असेल, शब्द असेल, याचा परिणाम त्या विद्या त्या बाळावर त्या ठिकाणी होत असतो. मग त्यातूनच आपण शिकायचं आहे की जरी आपण चांगले शब्द किंवा शुद्ध शब्द या ठिकाणी वापरले तर त्याचा फायदा त्याला होतो असतो. म्हणजे ही समस्या त्या ठिकाणी आहे, परंतु त्याच्यावर सुद्धा आपण उपाय काढू शकतो. मी परत पुन्हा एकदा सांगतोय की ह्या ज्या समस्या आहेत तर तुम्हाला फक्त समस्याच मी या ठिकाणी एक्सप्लेन करत नाही, तर त्यावर उपाय आपण काय करू शकतो हे देखील महत्त्वाचे आहे. मग उपाय आणि समस्या दोन्ही त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं परफेक्ट होणार आहे.
तरी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक वेळेस लाईक आणि कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे, जेणेकरून मलाही त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल आणि पुढील जो काही व्हिडिओ आहे थेरॉटिकल त्यामध्ये अधिकचे मुद्दे किंवा अधिक यापेक्षाही अधिक देण्याचा प्रयत्न मी तुमच्यासाठी करेल. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, त्याचप्रकारे कमेंट देखील करत चला. जर व्हिडिओमध्ये काही कमतरता असेल तर ती देखील त्या ठिकाणी सांगत चला, जेणेकरून आपण त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू. पुढचा पॉईंट आहे बोली भाषेचा परिणाम. आता बोली भाषेचा कसं म्हणता येईल तर राज्यामध्ये राज्याच्या सीमेवर असणारी जी काही भाषा असते ती भाषा किंवा त्या क्षेत्रामध्ये परराज्याची जी काही भाषा असते त्याचा देखील काही शब्द येतात. मग हे परराज्याचा काही शब्द आल्याकारणाने तेथील जे काही शिक्षक आहेत तर त्यांच्यापुढे एक नवीन आव्हान त्या ठिकाणी निर्माण होतं आणि या आव्हानाला त्यांनी त्यांना उपाय सुचवायचे असतात आणि जास्तीत जास्त आपली जी भाषा आहे ती बोलण्याचा परिणाम किंवा ती बोलण्याचं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर किंवा विद्यार्थ्यांच्या मनावर ते बिंबवण्याचा प्रयत्न करावा लागतो. आता व्यवसायाच्या निमित्ताने दुसऱ्या राज्यातील लोक या ठिकाणी राज्याच्या सीमेवरील म्हटलेले आहे, कारण जास्तीत जास्त परराज्याची जी काही भाषा आहे ती भाषेचा वापर त्या ठिकाणी होत असतो. मग अशा ठिकाणी आपण काय कराल असा देखील प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संधी संधी या मराठी भाषा वापरण्यासाठी उपलब्ध करून देणे हे शिक्षकाचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. पुढचा पॉईंट आहे मोठ्या बहुभाषिक शहरात मराठी भाषा शिकवणे हे एक देखील शिक्षकांपुढे आव्हान आहे. म्हणजे ही एक देखील मोठी समस्या आहे. बहुभाषिक म्हणजे काय तर आपल्या मराठी भाषेऐवजी किंवा या भाषेव्यतिरिक्त इतर भाषा देखील त्या ठिकाणी बोलली जाते. मग अशा ठिकाणी विद्यार्थी काय आहे तर विद्यार्थी मराठी भाषाच बोलेल असं नाही, तर दुसऱ्या भाषेसोबत त्याला मराठी भाषा त्या ठिकाणी शिकवायची आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय कराल, कशा प्रकारे त्याला त्या संधी उपलब्ध करून द्याल, कशा प्रकारे त्याच्याशी लेखन असेल, श्रवण असेल, वाचन असेल हे कौशल्य त्याच्याकडून कशा प्रकारे करून घ्याल, कोणते तंत्र त्या ठिकाणी अध्यापनासाठी तुम्ही वापराल, असा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. मग अशा वेळेस आपण योग्य ते तंत्राची निवड करणार आहोत. संवाद देखील असेल तर दोन विद्यार्थ्यांचा जे काही संवाद आहे या संवादाच्या माध्यमातून अधिकाधिक आपण भाषेवर लक्ष देऊ शकतो. जे एक वेळेस विद्यार्थी संवाद करतील त्यामध्ये बहुतेक चुका आढळतील, परंतु त्याच चुका दूर करून पुन्हा त्या ठिकाणी संवादाची त्यांना संधी उपलब्ध करून द्यायची आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे आपण उपाय त्यावर करू शकतो, जेणेकरून बहुभाषिक शहरात देखील मराठी भाषा ते चांगल्या पद्धतीने शिकतील किंवा बोलतील. पुढचा आहे इंग्रजी भाषेचा वाढता प्रभाव. आणि आता आपण दैनंदिन व्यवहारामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी भाषे जे काही ते आपल्याला सोपी वाटू लागते आणि इंग्रजी भाषेचे काही शब्द असतात ते आपण मराठी भाषेमध्ये मिसळवतो आणि त्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न देखील करत असतो. तर काही शब्दांना पर्याय म्हणून मराठी शब्द समोरच्या व्यक्तीला कळत नाही, त्यासाठी त्याला इंग्रजी शब्दामधून त्याला बोलावं लागतं, त्यावेळेस तो ते शब्द त्याच्या त्याच्या लक्षात येतं लक्षात येतात. आणि असे बरेच उदाहरणं त्या ठिकाणी आहे. मग इंग्रजी भाषेत सर्रास वापर आपण करतो, तर यात सुधारणा करणे देखील आवश्यक आहे, कारण आपण या ठिकाणी मराठी भाषेच्या नोट्स या ठिकाणी बघत आहोत. तर यासाठी मराठी भाषा आपल्याला सुधारणा करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी इतरांना त्या ठिकाणी प्रेरणा द्यायची आहे आणि या भाषेचं अध्ययन तसेच भाषेचा विकास कशा प्रकारे होईल यावर देखील आपल्याला उपाय सुचवायचा असेल तर असं भाषा अध्ययनावर आधारित बहुतेक प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. तर या प्रकारच्या सहा समस्या आपण या ठिकाणी बघितल्या आणि त्यावरील उपाय देखील बघितले आहे. या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सुचवू शकता. त्याच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणारा व्हिडिओ हा मराठी भाषेचे जे काही कौशल्य आहे ते कौशल्यावर आधारित असणार आहे. ते कौशल्य कोणकोणते आहे, ते कौशल्याची कौशल्याचे स्वरूप, त्या कौशल्याचे तंत्र, अशा प्रकारे कौशल्याविषयी आपण बघणार आहोत. तर पुढील व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. हा देखील या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा तो घटक जो आहे, जो काही टॉपिक आहे तो पूर्णपणे लक्षात येईल. Thank you.